समय से परे है सोमनाथ, हर समय खड़ा है भोले साथ. समय से परे है सोमनाथ, हर समय खड़ा है भोले साथ. शंभो शंभो.
सौराष्ट्रदेशे विशदेति रम्ये ज्योतिर्मयं चंद्रकलावतंसम् भक्तिप्रदानाय कृपावतीर्णं तं सोमनाथं शरणं प्रपद्ये.
नुकत्याच मोठ्या उत्साहात पार पडलेल्या सौराष्ट्रातील पवित्र सोमनाथ नगरीत प्रथम ज्योतिर्लिंग असलेल्या सोमनाथ ज्योतिर्लिंगाचे सोमनाथ स्वाभिमान पर्व या भव्य धार्मिक व सांस्कृतिक महोत्सवात 12 ज्योतिर्लिंग क्षेत्रातून पुरोहितांना निमंत्रित करण्यात आले होते. या ऐतिहासिक सोहळ्यास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रमुख उपस्थिती लावली होती. यावेळी देशभरातील 12 ज्योतिर्लिंग स्थळावरील पुरोहितांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यामध्ये परळी वैजनाथ मंदिरातील पुरोहितांचाही गौरव झाला. यावेळी परळीतून वेदशास्त्र संपन्न पुरुषोत्तम गुरु चोथवे व क्षेत्रोपाध्याय पंडित राजेंद्र गुरु दगडगुंडे यांना या सोहळ्यात उपस्थित राहण्याचा बहुमान मिळाला. सोमनाथ स्वाभिमान पर्व या सोहळ्यात पाचवे ज्योतिर्लिंग असलेल्या वैद्यनाथ मंदिरातील पुरोहितांचा विशेष सन्मान करण्यात आला. 12 ज्योतिर्लिंगातील पुरोहितांच्या सामूहिक मंत्रोच्चारात रुद्राष्टाध्यायी अभिषेक विधी संपन्न झाला. मंत्रोच्चाराच्या गजरात संपूर्ण सोमनाथ मंदिर परिसर भक्तिरसाने ओतप्रोत झाला होता. वैद्यनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीने पुरोहित प्रतिनिधी म्हणून वेदशास्त्र संपन्न पुरुषोत्तम गुरु चोथवे व क्षेत्रोपाध्याय पंडित राजेंद्र गुरु दगडगुंडे यांनी उपस्थिती लावली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्व ज्योतिर्लिंगाहून आलेल्या पुरोहितांना अभिवादन करत भारतीय धार्मिक परंपरा, श्रद्धा आणि सांस्कृतिक वारशाबाबतची आपली निष्ठा व्यक्त केली. हा बहुमान परळीसाठी अभिमानास्पद असून याबद्दल परळीत या दोन्हीही पुरोहितांचे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे.
ज्योतिर्मयं चंद्रकलावतंसं पूजा.